श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे चाळीस. संगमेश्वराच्या देवळात विश्रांती तुटा लुटालुटीचा खेळ. सर्वज्ञ संगमेश्वराच्या देवळात गेले. समा सभा मंडपातील दरवाजा दाराजवळच्या आड आढळ दांडीजवळ एक ब्राह्मण भेटला. त्याने सर्वज्ञांना मावळिंग नावाचे फळ दिले. मग सर्वज्ञ सभा मंडपात आसनावर बसले. एकाच्या मताने मावळिंग पुजाऱ्याने दिले. सर्वज्ञांनी त्यांचा प्रसाद केला व लुटा रे लुटा असं म्हणून बाईसांकडे टाकला. बाईसा खायला लागली. तेव्हा सर्वज्ञांनी भट्टोबासांकडे पाहिले आणि भट्टोबासांनी बाईसांच्या तळ हाताखाली मारले मारले व मावळिंग वर टा उडाले. ते भट्टोबासांनी वरच्यावर झेलून घेतले. मग भट्टोबास खायला लागले. तेव्हा सर्वज्ञांनी इंद्रभटाला म्हटले, तुम्ही लूट करा, लूट करा. मग इंद्रभटाने भट्टोबासांच्या हातातले हिसकून घेतले आणि इंद्रभट खायला लागले. मग सर्वज्ञ म्हणाले, हे काय रे इंद्रिया, अलीकडे तुम्हीही लूट करायला लागले का? ते म्हणाले, लुटा लुटीचा खेळ खेळलो की. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.